जिल्ह्यातल्या राक्षसभुवन तांबा गावामध्ये नारायणगडाचा फिरता नारळी सप्ताह सुरू आहे. मनमुराद आनंद जो आहे तो भाविक या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत आणि मी त्यांच्यासोबतच चर्चा करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. काय नेमकी या महाप्रसादाची वेगळी चव आहे? दादा थोडं इकडे या. दादा, प्रत्येक तुम्ही नारळी सप्त्याचे आस्वाद तुम्ही प्रसादाचे घेतले असतील आणि अखंड हरिनाम सप्त्याचे देखील घेतले असतील, दोन्हीमध्ये अंतर बघितलं महाप्रसादाचं तर काय वेगळं दिसतंय
होय, जेवणाचं आज उत्तम सोय आहे जेवणाची.
जेवणाचं?
हा, आम्ही
मला एक सांगा, बऱ्याच अखंड हरिनाम सप्त्यामध्ये चपाती बनली जाते, मात्र इथं भाकरी आहे.
भाकरी चालते आम्हाला. हा, ज्वारीची भाकरी चालते आम्हाला.
सगळेला सगळे लोक जे आहेत, प्रत्येक जाती धर्माचे लोक इथं येत आहेत.
इथं जाती धर्माचा विषयच नाही, देवासाठी सारे देतात आणि पवित्र भूमी आहे. इथं समध्याने यायलाच पाहिजे. देव ही नारळी सप्ताह हे समजायचं आहे. इथं.
मला एक सांगा, असे जर सप्ताह गावोगावी जर कंटिन्यू मध्ये चलत जर राहिलं तर बीड जिल्ह्याचं वातावरण, महाराष्ट्राचं वातावरण हे चांगलं पाहायला मिळेल.
चांगला माल भेटेल ना, चांगलं मिळेल ना.
काय दादा, प्रॉपर तू राक्षसभुवन तांबा गावातलाच का?
हो, मी ह्याच गावचे आहे. हो.
काय तरुण नात्यानं कशी सेवा देतात तुम्ही नियोजित दिवसाला?
कारण म्हणजे समिती वगैरे बनवलेल्या आहेत. सगळ्या समित्या, ते सगळी समिती आपापल्या पद्धतीने काम करते. स्वच्छता समिती आहे, डिसिप्लिन समिती आहे, सेक्युरिटी समिती आहे. सगळी समिती आपापल्या स प पद्धतीने काम करते. स्वयंसेवक आहे, स्वयंसेवक आपल्या पद्धतीने काम करतात, कोणालाही सांगायची गरज नाही. पुन्हा बाहेर गावातून आलेले जे लोक आहेत ते सुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतात. इथं प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने काम करतो.
मला एक सांगा, जसं की हे म्हणतात की समिती बनवलेत, एका समितीमध्ये मिनिमम किती तरुण आहेत?
जास्त जास्तीत पंचवीस तीस चाळीस आहेत हा. प्रत्येक समितीमध्ये अशा समिती भरपूर आहेत हा. हां, सगळं नियोजन एकदम व्यवस्थित केलेलं आहे.
शिवाजी महाराज काल म्हणाले की हे तरुणावरच सगळं अवलंबून आहे, पूर्ण जिम्मेदारी आता शेवटच्या सांगत्यापर्यंत पेलणार आहेत.
हो, शेवटपर्यंत.
दादा, तुम्ही बी प्रॉपर राक्षसभुवन तांबा गावातलाच का? दोन दिवसाची तुम्ही महाप्रसादाची चव घेतली असन, आजची भाजीची चव काय वेगळी?
खूप छान आहे आज, खूप छान आहे. प्रत्येक वेळेस म वेग बदलून बदलून भाजी राहते आपल्याला इथं.
म्हणजे बनवणारे आचारी देखील दिवसेंदिवस गोडी वाढत जाईल.
हो, एकदम त्यांच्या हाताने चांगले अन्नदान व्हायला लागले.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, आणखीन काय वेगळं आहे इथं? काही अं, जे पाणी दिलं जातंय, काही शेतकऱ्यांनी पाणी स्वतःच्या पिकाचं बंद करून इथं पाणी दिलंय का, असा काही वगैरे काही माहिती आहे?
हो, इथले जे जवळपासचे सगळे शेतकरी आहेत या इथले, इथं मका उभी होती ह्या शेतकऱ्याची, त्यांनी याच्यासाठी आपल्या मकाचं पी पीक हे पूर्णपणे काढून टाकलं आणि सप्त्यासाठी वा- आनंदाने एक जागा मोकळी करून दिली.
तिकडं ती पाण्याची व्यवस्था दिसतीये, ती कुणी वैयक्तिक केली का तुमच्या सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने?
पाणी कमिटी आहे, त्यांनी गावकऱ्यांनी त्यांनी मनावर घेतलं आणि हे वेस्टेज पाण्याचंही नियोजन, म- पाणी वायाला जाऊ नये त्याचा काहीतरी उपयोग व्हावा म्हणून ते पाणी योग्य पद्धतीने त्यांनी म- हे केलेलं आहे, खड्डा काढून आणि विहिरीमध्ये असं मुरण्यासाठी परत टाकलेलं आहे.
दादा, किती किती वेळ सेवा द्यावी लागते बरं तुम्हाला वाढप्यासाठी?
सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्या सकाळी आठ वाजल्यापासून ते संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत.
थोडं इकडे हा. हा. कधी थकवा वगैरे जाणवतो का?
नाही आहे, देवाच्या ह्याला थकवा जाणवायचा काही विशेष येत नाही आहे सेवा करण्यामध्ये.
बरं. किती असं किती तरुणांचा काही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून काही चर्चा होती का?
चर्चा रोज होते. काही कमी काही समस्या असेल तर व्हॉट्सअप ग्रुपमार्फत होते.
व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून पण
एक ग्रुप आहे नगद नारायण महाराज अखंड हरिनाम सप्त्याचा, त्यामध्ये चर्चा होते सगळी.
आणखीन काही प्रतिक्रिया आपल्याला मिळतील का? धन्यवाद. आता प्रत्येकाला नेमकं काय बोलावं आणि आपण नेमकं काय चर्चा करावी हा प्रश्न पडलाय. वेगळा आनंद जो आहे तो प्रत्येक गावातील भाविकाच्या या शिरूर अ, तालुक्यातील प्रत्येक गावातील येणारा इथं जे सेवेकरी आहे, भाविक आहे, त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या राक्षसभुवन तांबा गावातून मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. क्षणोक्षणाचे एक वेगळे अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, शिरूर, राक्षसभुवन तांबा. ओके.